राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. दिनांक 6 मे 2024, आज वार सोमवार. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील. चला तर मित्रांनो, बघूया आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांदा आवक कशी व आज कांद्याला किती हॅस्ट भाव मिळाला. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक 4716 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1800 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत दर आहे 2600 रुपये क्विंटल. मंचर वणी आवक 758 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 1650 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1950 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 40 क्विंटल, कमीत कमी 400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक 13620 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 1600 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2300 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव.